नमस्कार, आज मी बनवणार आहे आंबट घाऱ्या. एक वाटी मी भगर घेतला आहे मोठा डबा भरून आणि याला स्वच्छ आपल्याला निवडून घ्यायचं आहे, काही असेल यात. आता एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं आहे उकळायला आणि स्वच्छ भगर धुवून घेतला. जर व्हिडिओ आवडला मंडळी तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. याच्यामध्ये एक चमच मीठ घातलं आहे मी. आता भगर आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तुमच्याकडे कशा बनवतात आंबट घाऱ्या हे पण आम्हाला कमेंटमध्ये कळव जा. आता आपल्याला पाच मिनटं आपल्याला भगर शिजून घ्यायची आहे. याच्यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे. हे बघा, पाच मिनटात लगेच भात आपल्याला शिजून तयार झाला. आता याची आपल्याला थोडी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर असा भगर आपला थंड झाला, थोडा थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ज्या डब्यानं आपण भगर मोजून घेतला तेच डबाभर याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. दही जास्त आंबटही नको, म्हणजे आंबट घाऱ्या खायला खूप आंबट लागतात. मीडियम दही वापरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपल्याला मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यावर ताट झाकून आपल्याला पाच ते सहा घंट्यासाठी हे आपल्याला फर्मेंट व्हायसाठी आपल्याला रात्रभर किंवा पाच ते सहा सात तासासाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, एकदम पाच ते सहा तासामध्ये फर्मेंट तर एवढं म्हणजे पावसाळ्याचे दिवस तर ते एवढं होत नाही आहे, तरी पण जेवढं झालं तेवढं मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, बाजूलाच ठेवलं होतं आणि त्याच्यावरतून एक गोटा ठेवला होता, म्हणजे जास्त याला फर्मेंट व्हायला थोडासा हे होईल, मदत होईल. आता ह्या आपल्याला सगळा भात आपल्याला फिरून घेतल्यानंतर थोड्या मिरच्या जेवढ्या आपल्याला चवीला लागतात, तिखट जास्त असतील तर कमी वापरा, माझ्या एवढ्या टिकत नाहीत मिरच्या. लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि एक चमचभर जिरं याच्यामध्ये टाकून आपण फिरून घेऊ. मिक्सरमधून असं बारीक आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे.
हे बघा अशी बारीक. आता एका ताटामध्ये हे मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये हे मिश्रण काढल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपल्याला एक डबा गव्हाचं पीठ टाकायचं आहे, मोठा डबा भरून. म्हणजे जेवढं आपल्याला गव्हाचं पीठ पीठ मळायला म्हणजे उंडा चोरवायला लागेल तेवढं आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला जास्त पातळ उंडा करायचा नाही. एक चमच हळद, एक चमच जिरं टाकलं आहे. तुम्ही ओवा बी टाकू शकता असला तर. आणि मी अर्धी वाटी रवा टाकला आहे. रव्यानं थोडंसं खुसखुशीत येतात ह्या, छान लागतात. याच्यावरतून मीठ टाकलं आहे चवीनुसार. आता याच्यात आपल्याला ही पेस्ट याच्यामध्ये टाकून याचा आपल्याला छान असा उंडा लावून घ्यायचा आहे. आपण जसा पुऱ्याला उंडा लावतो तसाच आपल्याला हा उंडा लावून घ्यायचा आहे. हलक्या हलक्या हातानं आपल्याला असा उंडा हा आपल्याला मळत घ्यायचा आहे. म्हणजे सगळं मिश्रण एक एक जीव झालं पाहिजे. हे बघा छान असा मी उंडा हा मळून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी टाकायचं गरज नाही, कारण की ऑलरेडी भात आणि दही हे एकदम आधीच ओले असतात, त्याच्यामध्ये पाणी असते, म्हणून आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही आणि उंडा मळून घ्यायचा. जर पातळ वाटला उंडा तर त्याच्यात अजून आपल्याला एक वाटी पीठ घालून किंवा तुम्ही मैदा घालू शकता किंवा रवा घालू शकता, हे कोणतीही वस्तू घालून आपण याच्यात मळू शकतो. आता मी कढई ठेवली आहे. पाच मिनटं आपण रेस्टला ठेवून देऊया उंडा. तोपर्यंत आपण ते कढईमध्ये तेल टाकून गरम करून घेऊया.
आता लगेच पाच मिनटं झाल्यानंतर आपण याच्या पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. थोड्या थोड्या उंड्या ज्या आपण जशा पुऱ्या लाटतो तशा ह्या पुऱ्या आपल्याला आंबट घाऱ्या लाटून घ्यायच्या आहे, छोट्या छोट्या आकाराच्या. हे बघा, छान अशी फुलून आपली ही वरती आली आहे. जशा आपल्या पुऱ्या फुगतात तशा छान अशा फुगून वर येतात. हे बघा, थोडीशी अशी लालसर होत आली की आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. एका पेपरवर किंवा एका ताटात पेपर आतरून याच्यावर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. अशाच आपल्याला ह्या सगळ्या लाटून तळून घ्यायच्या आहे. एकदम पटापट बनणारा हा पदार्थ नाश्त्याला पण केला तरी छान आणि लेकरं आवडीनं खातात मुलं. छान अशा ह्या आंबट घाऱ्या एकदम मस्त फुलून वरती आल्यात, एकदम छान असा याला कलर आलाय. हे बघा, छान अशा बनवून आंबट घाऱ्या तयार झाल्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा कमेंट करून.